राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना, राजकारण आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 12 जून 2025 शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट्स आले आहेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची आणि शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याची बातमी आहे. गेल्या अनेक वर्षापासून नैसर्गिक आपत्ती आणि आर्थिक संकटाशी सामना करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. विविध राजकीय पक्षांनी आणि नेत्यांनी निवडणुकीच्या काळात दिलेली कर्जमाफीची आश्वासने अद्याप पूर्ण झाली नाहीत. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचा दबलेला आवाज घेऊन आमदार बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं असून त्यांना आता विविध शेतकरी संघटनांचा पाठिंबा मिळत आहे. या आंदोलनाची आणि कर्जमाफीच्या मागणीची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्या हवेचे जोड क्षेत्र विदर्भ आणि शेजारील मराठवाड्याच्या आसपास आहे. दुपारनंतर ही स्थिती मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या आसपास सरकण्याची शक्यता आहे. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार नांदेड आणि लगतच्या तेलंगणाच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. कोकण किनारपट्टीजवळ सकाळी जोरदार पावसाचे ढग होते, मात्र वाऱ्याची दिशा अनुकूल नसल्यानं ते ढग पुढे सरकले आहेत. तरीही कमी उंचीचे ढग रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाऊस देत आहेत. बीडमध्येही पावसाचे ढग दिसत असून सोलापूरच्या काही ठिकाणी आणि गडचिरोलीच्या 1 ते 2 भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग सकाळी दिसत आहेत. मात्र इतर ठिकाणी मात्र सध्या पाऊस देणारे ढग नाहीत. दुपारनंतर रात्रीपर्यंत मध्य महाराष्ट्र आणि शेजारील मराठवाड्यात हवेचे जोडक्षेत्र पोहोचण्याची शक्यता आहे. याचा परिणाम म्हणून अहिल्यानगर, दक्षिण पुणे, पूर्व सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव आणि बीडच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तसेच धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा आणि जळगाव या जिल्ह्यांमध्येही मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी राहतील. यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलका ते मध्यम पाऊस राहील. नाशिकच्या आणि अहिल्यानगरच्या इतर ठिकाणी तसेच पुण्याच्या इतर भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसांच्या सरीची शक्यता आहे. पालघर, ठाणे आणि मुंबईच्या आसपास मध्यम पाऊस होऊ शकतो, तर रायगडचे मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होईल. नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्ध्यात स्थानिक ढग तयार झाल्यास गडगडाटासह पाऊस होईल. चंद्रपूरमध्येही स्थानिक ढग तयार झाल्यास गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. यानंतर पाहूयात रेशन कार्ड धारकांसाठी जून महिन्यात अधिक धान्य. जून महिन्यामध्ये रेशन कार्डधारक कुटुंबांना जास्त धान्य दिलं जाणार आहे. अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागानं या संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे अनेक ग्रामीण भागांचा संपर्क तुटतो आणि लोकांना रेशन आणण्यात अडचणी येतात, हे लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे.
प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत प्राधान्य कुटुंब आणि अंत्योदय अन्न योजनेच्या लाभार्थ्यांना जून महिन्यात पुढील 3 महिन्याचं धान्य एकदम दिलं जाणार आहे. म्हणजेच जून महिन्याच्या नियमित कोटा तसेच जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा कोटाही जूनमध्येच मिळेल. हे धान्य 30 जूनपर्यंत उपलब्ध राहील. त्यामुळे जर तुमच्या गावातील रेशन दुकानदार फक्त एका महिन्याचं धान्य देत असेल तर तुम्ही सतर्क होऊन 3 महिन्याच्या धान्याच्या मागणी करू शकता. केंद्र सरकारनेही या संदर्भात सूचना दिल्यात. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पीएम किसान योजनेसाठी केवायसी आणि ॲग्रीस्टॅक नोंदणीला मुदतवाढ. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपयांचं आर्थिक सहाय्य दिलं जातं. या योजनेचा पुढील हप्ता लवकरच वितरित होणार असून यापूर्वी जास्तीत जास्त पात्र शेतकऱ्यांपर्यंत लाभ पोहोचावा यासाठी शासन स्तरावर युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून शेतकऱ्यांना त्यांची केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आणि ॲग्रीस्टॅक या डिजिटल प्लॅटफॉर्मवर नोंदणी करण्यासाठी 15 जून 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पीएम किसान योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकवर नोंदणी असणं आणि त्यांची केवायसी प्रक्रिया पूर्ण होणं बंधनकारक आहे. अनेक शेतकरी अद्याप या प्रक्रियांपासून दूर असल्यानं त्यांना या योजनेच्या लाभापासून वंचित राहावं लागण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेऊन कृषी विभाग आणि महसूल विभाग विविध मोहिमा राबवून शेतकऱ्यांना याबाबत माहिती देत आहेत. पूर्वी ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करण्याची आणि केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम मुदत 31 मे 2025 होती. मात्र मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांना अद्याप नोंदणी केलेली नाही. जवळपास 20%हून अधिक लाभार्थी शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणी झालेली नाही. तसेच अनेकांची केवायसी प्रक्रिया अपूर्ण आहे. त्यामुळे पात्र लाभार्थ्यांची संख्या कमी होण्याची भीती होती. म्हणूनच केवायसी आणि ॲग्रीस्टॅक नोंदणीसाठी 15 जून 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्याचं वितरण 15 जून नंतर होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे हप्त्याच्या वितरणात थोडा विलंब होऊ शकतो. अधिकृत तारीख शासनाकडून लवकरच जाहीर केली जाईल. तोपर्यंत शेतकऱ्यांनी आपली प्रलंबित प्रक्रिया पूर्ण करावी. यानंतर पाहूया हवामान अभ्यासक पंजाब डख यांचा पावसाचा अंदाज. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी 12 जून 2025 रोजी आपल्या शेतातून पावसाचा अंदाज दिला आहे. त्यांनी 10 तारखेला पेरणी केली असून कालही चांगला पाऊस झाल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यांच्या अंदाजानुसार आजपासून म्हणजेच 12 जूनला दक्षिण महाराष्ट्रात खूप पाऊस पडणार आहे. विशेषतः लातूर, परभणी, नांदेड, बीड, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागांमध्ये आज जोरदार पावसाची शक्यता आहे. 12, 13, 14 आणि 15 जून रोजी दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात आणि कोकणात खूप पाऊस पडेल. याच काळात 12, 13 आणि 14 जूनला विदर्भातही बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, नांदेड बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे.
पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांसाठी त्यांनी सांगितलंय की 12, 13 आणि 14 जूनला पाऊस पडेल, पण 15 जून ते 20 जून दरम्यान भागात मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी जोरदार पाऊस होऊन ओढे नाले वाहण्याची शक्यता आहे. या पावसात विजांचं प्रमाण जास्त असेल आणि वारेही खूप असतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतःची काळजी घ्यावी. घरांची पत्रे व्यवस्थित बांधून ठेवावीत आणि झाडाखाली जनावरे बांधू नयेत, कारण वारे जास्त असल्यानं झाडे उन्मळून पडण्याची भीती आहे. एकंदरीत आज 12 जून पासून संपूर्ण महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली दिसेल. ज्यांच्या शेतात ओल आहे ते पेरणीची तयारी करू शकतात. ज्यांच्याकडे ओल नसेल त्यांनी पेरणीचा निर्णय स्वतः घ्यावा. ज्यांना मका लागवड करायची आहे त्यांनीही आपला निर्णय घ्यावा, कारण राज्यात 12 जून ते 21 जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. विशेषतः आज 12 जूनला दक्षिण महाराष्ट्रात खूप पाऊस पडणार आहे असं प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून सांगण्यात आलंय. आणि आता सविस्तर बातमी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणी संदर्भात. गेल्या 5 ते 6 वर्षापासून विविध नैसर्गिक आपत्तींमुळे मेटाकुटीला आलेला शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहे. खताचा आणि बियाण्यांचा खर्चही निघेनासा झालाय. शेतमालाला भाव नाही आणि पिकवलेला मालही घरापर्यंत पोहोचत नाही, अशा बिकट परिस्थितीत शेतकरी जगत आहे. विधानसभा निवडणुकांच्या वेळी प्रत्येक राजकीय पक्षानं आणि नेत्यांना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन दिले होते. निवडणुका झाल्या, सरकार स्थापन झालं, पण राजकीय पुढारी दिलेला शब्द विसरून गेले. कर्जमाफीबद्दल आता कुणी बोलायला तयार नाही. अशा परिस्थितीत प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात कर्जमाफीची एक सुप्त इच्छा आहे. अनेकांनी नैराश्यातून आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलले, पण मायबाप सरकार माझी कर्जमाफी करा असा आवाज मात्र कुणी काढला नाही. अखेर याच शेतकऱ्यांचा दबलेला आवाज घेऊन आमदार बच्चू कडू पुढे आले. त्यांनी गेल्या 4 दिवसांपासून कर्जमाफीसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. राकेश टिकैत आणि रविकांत तुपकर यांनीही त्यांना पाठिंबा दिलाय. आता प्रत्येक शेतकऱ्यानं या आंदोलनाला पाठिंबा देण्याची गरज आहे. शासनानं दिलेलं आश्वासन पूर्ण करण्याची ही केवळ आठवण आहे. तर बळीराजा एक झाला, आंदोलनाला पाठबळ मिळाले तर लाखो शेतकऱ्यांचं भले होऊ शकते. आजच मुख्यमंत्र्यांनी सांगितले की पालकमंत्री या आंदोलनाकडे लक्ष ठेवतील, मात्र स्वतः दिलेला कर्जमाफीचा शब्द आणि त्यांची आठवण करून देणाऱ्या आंदोलकांशी थेट संवाद न साधता पालकमंत्र्यांना जबाबदारी देणं ही खेदाची बाब आहे. गेल्या 5 ते 6 वर्षात शेतकऱ्यांवर मोठा अन्याय झालाय. विविध योजना दिलासा देत असल्या तरी सध्या खरीप हंगाम सुरू असताना शेतकऱ्यांना नवीन कर्ज मिळत नाहीये, कर्जमाफी झालेली नाहीये आणि व्याजातही सवलत नाही, अशा अनेक संकटात शेतकरी आहे. या संकटाच्या काळात जर कर्जमाफी झाली नाही तर लाखो कुटुंब पुन्हा जगण्याच्या दिली तर पुन्हा लाखो कुटुंब जगण्याच्या आशेनं उभे राहतील. कर्जमाफी न झाल्याचे गंभीर परिणाम मराठवाड्यात आणि विदर्भात दिसत आहेत. जर याबाबत लवकर निर्णय झाला नाही तर येत्या 4 ते 5 महिन्यात वस्तुस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. बँकांची वसुली, सावकारांचे कर्ज, मुलांचं शिक्षण, घरचा प्रपंच, मुलींची लग्न अशा अनेक समस्यांनी शेतकरी घेरलाय.
या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम बच्चू कडू यांनी केलंय. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपला आवाज उठवणाऱ्या या माणसाला पाठबळ द्या. हा आवाज केवळ आवाज न राहता एक धडाका म्हणून पुढे यावा आणि शासनाला कर्जमाफी केल्याशिवाय गत्यंतर राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण व्हावी हीच अपेक्षा. आणि आपण दररोज अशा योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.